सभेचे आयोजक पुरस्कार विजेते दत्ता चव्हाण आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी स्वागत करतो आणि उपस्थित आपल्या अनिताताई बिर्जे यांचेही मनापासून स्वागत करतो मग तुम्ही काल आलात मला वाटलं मॅरेथॉन पण खरोखर ही तरुणांची मॅरेथॉन आहे तरुणाईची मॅरेथॉन आहे आणि आपला देश भारत देश हा तरुणाईचा आहे आणि याच तरुणाला उद्या आपल्या भारताला पुढे न्यायचं आहे आणि म्हणून ही पहिल्यांदा ही स्पर्धा इथं होते बरोबर आहे खरं म्हणजे ठाण्यामध्ये वर्षा मॅरेथॉनचे जनक जे आहेत ते स्वर्गीय सतीश प्रधान यांनी ठाण्यामध्ये वर्षा मॅरेथॉन सुरू केली आणि मग ठाणे महापौर वर्षा मॅरेथॉन झाली अनेक मॅरेथॉन सुरू झाल्या आणि आज देखील यंग इंडिया मिनिथॉन दोन हजार पंचवीस आयोजन या ठिकाणी मोठ्या उत्साहात झालेलं आहे आणि जे सगळे आयोजक प्रधान साहेबांच्या काळात दिसत होते ते आता इथं दिसू लागलेले आहेत आले सगळे आपले ऍथलीट वाले आणि आपलं काय ऍथलीट ना यंग इंडिया ऍथलिक्स मेनिथॉन या सर्वांच्याच आयोजनातून ही स्पर्धा सुरू झालेली आहे खरं म्हणजे ही स्पर्धा निरोगी आरोग्यासाठी आहे आणि आता सगळ्यांमध्येच एक अवेअरनेस आलेला आहे आणि आज तुम्ही धावणार आहात स्वतःसाठी या शहरासाठी विकासासाठी प्रगतीसाठी आणि एक समृद्ध महाराष्ट्र घडवण्यासाठी आणि एक समृद्ध आणि सशक्त भारत घडवण्यासाठी आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांनाच मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो मला वाटतं दहा तारखेला आपले ठाणे महापालिका वर्षा मॅरेथॉन पण आहे त्याच्यामध्ये पण आपण सगळेजण सहभागी व्हा आज सगळ्याच स्पर्धकांचं धावकांचं मी मनापासून धावपट्टूंचं स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपलं मी ॲडव्हान्समध्ये अभिनंदन करतो पुन्हा एकदा मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा आणि एवढ्या सकाळी पहाटे आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला किती एंट्री झाल्या दत्ता दोन हजार धावपट्टू या स्पर्धेमध्ये यंग इंडिया मेनिथॉनमध्ये धावणार आहेत या सगळ्यांचं मनापासून स्वागत खरं म्हणजे ठाणं हे विकासाचं शहर ठाणं हे बदलतं आहे विकास होतो आहे आणि प्रगती होती आहे आणि या ठाण्याच्या विकासासाठी प्रगतीसाठी आपण सगळेजण एकत्र धावूया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बदलत ठाणे विकासाचे ठाणे तुमचं आमचं सर्वांच ठाणे आता सुरू होत आहे होतो रेस डिज यू व्हॉइस प्लीज काउंट डाऊन सुरू होत आहे टेन नाइन एट सेवन सिक्स फाय फोर One kilometer men's open, Young India Marathon 2025. <laughs>